नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. कापडणे शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समितीच्या वतीने 15 जुलै रोजी कापडणे ग्रामपंचायत व प्रशासन यांना कापडणेकरांनी शुद्ध पाणी 15 ऑगस्टपर्यंत उपलब्ध करा, तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या वतीने सुरू असलेल्या 9 कोटीच्या शुद्ध पाणी पुरवठा योजनेत काम चांगल्या पद्धतीने व्हावे यासाठी निवेदन सादर केले होते. परंतु ग्रामपंचायत व प्रशासनाच्या वतीने कुठल्याच प्रकारचे ठोस पाऊल उचलण्यात आले नसल्याने कापडणे शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समितीच्या वतीने दिनांक 16 ऑगस्टपासून बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे.
मी विशाल पाटील व कापडणे गावातील सर्व ग्रामस्थ आज शुद्ध पाणी पुरवठा संघर्ष समिती यांनी छेडलेल्या 15 जुलैपासून जे आंदोलन केलं होतं, सुरुवात केली होती, ते आंदोलनाला आज आमरण उपोषण हे नवीन आंदोलन आज सुरुवात करण्यात आलेले आहे. आज लगत कापडणे गावाला 3 कोटी 64 लाख असो, 17 लाखाचे पाणी फिल्टर योजना असो किंवा 20 लाखाची पाण्याची पाईपलाईन योजना असो, आज लगत कुठलीही योजना परिपूर्ण झालेली नाही. तसेच जी सध्या स्थितीला चालू असलेली 9 कोटीची योजना ही सुद्धा निकृष्ट दर्जाच्या दिशेने जात आहे. त्यावर कुणाचंही लक्ष नाही. ज्या लोकप्रतिनिधींनी योजना मंजूर करून आणली, अशा प्रकारचे बॅनर लावले, त्यांचा श्रेयवाद घेतला, परंतु त्यांनी परत त्या योजनेकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. म्हणून प्रशासनाला जाग यावे. ज्यांनी योजना मंजूर केली, जे हे करायचा प्रयत्न करताय की आम्ही योजना आणली, परंतु योजना कुठल्या पद्धतीने कार्यान्वित होत आहे याकडे सुद्धा त्यांनी लक्ष देण्यात यावे. तसेच कापडणे गावामध्ये कधी शुद्ध पाणी मिळेल, ही योजना सुद्धा गुलदस्त्यात जाणार का, त्यासाठी आम्ही आंदोलन छेडलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.